मंडळी नमस्कार. विधानसभेच्या जवळपास अकरा जागांसाठीची निवडणूक आता लवकरच होणार आहे आणि या अकरा जागांची निवडणूक होत असताना एकूणच विधान परिषदेचं गणित, कोट्याचं गणित बदलून गेलेलं आहे. म्हणजे मागच्या वेळेला ज्यावेळी भाजपने फटका दिला शिवसेना किंवा महाविकास आघाडीला, तो दिलेला फटका आणि जिंकलेली एक अतिरिक्त जागा राज्यसभा आणि विधान परिषद दोन्ही ठिकाणच्या, या वेळेला सगळंच गणित उलटफेर होऊन गेलेलं आहे. जागा आहेत अकरा आणि या अकरा जागा असताना मागं जे दोनशे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी कधी एक दोन सदस्य नसल्यामुळं रिक्त असलेल्या जागा होत्या त्याच्यामध्येही मोठा फरक पडला आहे आणि तो पडलेला फरक कसा आहे हे आपल्याला समजून घ्यावं लागेल. त्यामुळे गडबड काय होते, कशा स्वरूपाची गडबड होते आपल्याला बघावं लागेल. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अनेक खासदार विजयी झालेले खासदार आमदार होते, त्यांनी सुद्धा आपल्या पदाचे राजीनामे दिलेले आहेत. सर्वाधिक राजीनामे काँग्रेसकडून आहेत, म्हणजे प्रणिती शिंदे असतील, धानोरकर असतील, असे सर्वाधिक राजीनामे काँग्रेसकडून आहेत. त्यामुळे अनेकांना, वर्षा गायकवाडांनी सोडलेलं आहे आपलं पद, त्यामुळे काँग्रेसचं संख्याबळ सुद्धा घटलेलं आहे, उद्धव ठाकरेंचं संख्याबळ घटलेलं आहे, शिंदेचं संख्याबळ घटलेलं आहे. भाजपचा कोणीही आमदार खासदार म्हणून विजयी होऊ शकला नाही. राम सातपुते पराभूत झाले, सुधीर मुनगंटीवार पराभूत झाले, त्यामुळे भाजपचं संख्याबळ कायम राहिलेलं आहे. आता जरा संख्याबळाच्या आधारावर कोटा कसा ठरतो ते आपण बघूया, म्हणजे आपल्या सगळं लक्षात येईल. चला, विधानसभेचं एकूण संख्याबळ भागिले एकूण करायच्या एकूण निवडून आणायच्या जागा अधिक एक. आताचं विधानसभेचं संख्याबळ आहे दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे अठ्ठ्याऐंशी सभागृह दोनशे चौऱ्याहत्तर वर आलाय. दोनशे चौऱ्याहत्तर भागिले निवडून आणावयाच्या जागा अधिक एक असं ते गणित येतं. म्हणजे अकरा जागा निवडून आणायच्या आहेत, त्यात एक मिसळायचा, होतात बारा. बारा नी भागायचं आहे एकूण संख्याबळाला आणि ती संख्या येते बावीस पॉइंट त्र्याऐंशी, म्हणजे जवळपास तेवीस. म्हणजे आता एक आमदार निवडून येण्यासाठीच टार्गेट असेल, म्हणजे कोटा असेल तेवीस मतांचा. जो तेवीस मतांचा कोटा पूर्ण करील त्याला आमदार म्हणून विजयी घोषित करण्यात येतं. आता तेवीस मतांचा कोटा निश्चित झाल्यावरती कोणाकडं किती जागा आहेत हे आयडेंटिफाय करावं लागेल, कोणाचे किती येऊ शकतात हे बघावं लागेल, कोण कोणाला मदत करणार हे तपासावं लागेल. चला जरा सगळ्या पक्षांची आघाडी वाईज तटस्थ लोकांची मतं आपण किती एकूण आमदार आहे ते तपासून बघूया. एकूण संख्या आहे दोनशे चौऱ्याहत्तर. त्यात सर्वात मोठा पक्ष भारतीय जनता पक्ष एकशे तीन, शिवसेना सदोतीस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एकोणचाळीस, अन्य पक्ष नऊ, अपक्ष तेरा, एकूण संख्या होते दोनशे एक. महायुतीच्या आमदारांची संख्या होते दोनशे एक. विरोधी आघाडीची संख्या किती आहे ते जरा तपासून बघूया. काँग्रेस सदोतीस, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पंधरा, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट तेरा, शेकाप एक, अपक्ष एक, एकूण संख्या होते सदुसष्ट. इतर जे कोणत्याही आघाडीत नाहीत त्यांचे बघूया. A I M I M दोन, समाजवादी पार्टी दोन, माकप एक आणि अजून एक अन्य एक, असे सहा. म्हणजे तिसऱ्या गटातले सहा, महाविकास आघाडीचे सदुसष्ट आणि महायुतीचे दोनशे एक, अशी आता एकूण दोनशे चौऱ्याहत्तरची विभागणी आहे. आता ही विभागणी आपल्या लक्षात आली आहे. कोटा लक्षात आहे तेवीस. आता कुणाचं किती कोण निवडून येऊ शकतं ते बघूया. शिंदेच्याकडं आपल्या आमदारांच्या सहित काही अपक्ष आमदार आहेत, त्यामुळं तेवीस मतांचा एक कोटा पूर्ण केला की शेहेचाळीस मतांच्या पर्यंत जाऊन दोन आमदार विजयी करणं हे शिंदेंना शक्य आहे. त्यामुळं शिंदेंचे दोन विजयी होतील. अजित पवारांचा एक विजयी होऊ शकतो आरामात, म्हणजे त्यांच्याकडे असलेल्या कोट्यानुसार, कारण पुढे दुसरा उमेदवार निवडून यायला शिल्लक नाहीये. तर भाजपकडे असलेल्या एकूण कोट्याच्या आधारावर भाजपचे पाच आणि त्याच्यावर सहावा सुद्धा निवडून येऊ शकतो. पाच ते सहा, भाजपचे पाच, शिंदेचे दोन, राष्ट्रवादीचा एक, पाच दोन सात एक आठ आणि सगळ्यांच्या मिळून ठरवल्यावर अजून एक, असा नऊ उरलेल्या मतांच्या आधारावर नऊ उमेदवार निवडून आणणं महायुतीसाठी सहज शक्य आहे, सहज शक्य आहे नऊ. आणि महाविकास आघाडीसाठी त्यांचे दोन तर नक्की येतीलच येतील आणि त्यातही दोन एक काँग्रेसचा येईल हे लक्षात घ्या. त्यातले हे दोन पैकी एक काँग्रेसचा येईल आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस मिळून आपल्यातला एक निवडून आणू शकतील. आता यात एक गोम आहे, शेतकरी कामगार पक्षाच्या जयंत पाटलांना आमदार करण्यासाठी शरद पवारांनी मदत करण्याचा निर्णय घेतला असेल तर ते त्यांच्या तेरा जणांची फौज जयंत पाटलांच्या मागे उभा करतील, कारण राष्ट्रवादी काँग्रेसला रायगड जिल्ह्यात रोखण्यासाठी जयंत पाटलाची गरज यांना असते, अजित पवारांना रोखण्यासाठी, तटकरेंना रोखण्यासाठी. त्यामुळं जर शरद पवारांनी आपले आमदार जयंत पाटलांच्या मागे उभं करायचं ठरवलं तर उद्धव ठाकरेंना आपला माणूस निवडून आणणं अधिक कठीण जाईल.
कारण शरद पवारांचे तेरा गेले, अन्य सहा सुद्धा जाऊ शकतात. त्या जयंत पाटलांचं काम होऊ शकतं, पण बाकी ठिकाणचं मात्र अवघड होईल अशी स्थिती आहे. त्यामुळं दोन वरच महाविकास आघाडीला गप्प बसावं लागेल का हे तपासून बघणं आवश्यक आहे. त्याच्यावर मिळवायचं असेल तर पुन्हा भाजप काय खेळी करतं, कुठले कुठले घेतं, कारण भाजपला आपल्या आघाडीचे नऊ आमदार निवडून आणणं आवश्यक आहे. या नऊ जणांची यादी काय असेल, अजित पवार आपला एक देतील, त्यानंतर शिंदे आपले दोन देतील, असे तीन होतील. भाजपच्या सहा जणांची यादी कोणती, हे मित्रपक्षाला खुश करणार आहेत की आपल्या पक्षातल्या अडचणीत पडलेल्या नेत्यांना खुश करणार आहेत हे बघावं लागेल. पंकजा मुंडेंचं नाव पुन्हा चर्चेत आहे. पंकजा मुंडेंना यावेळी तरी संधी मिळते का की राज्यसभेवरच घेण्याचा विचार होतो हे सुद्धा बघावं लागेल. कारण विधान परिषदेवर पंकजा मुंडेंना घेतल्यानंतर त्यांच्या समर्थकांच्या मनामध्ये मंत्रिपद नक्की असा भाव येतो आहे. हे होणार आहे का, तो विस्तार होणार आहे का, या सगळ्या गोष्टी आपल्याला बघाव्या लागतील. कारण त्यानंतर राज्यपाल नियुक्त बारा आमदारांची यादी सुद्धा बाकी आहे, त्यामुळे तिथेही अनेकांना वाटा मिळून आपापली माणसं तिथे आरूढ होऊ शकतात. त्यामुळे येणाऱ्या दोन महिन्याचा काळ हा जवळपास बारा अधिक अकरा तेवीस आमदारांची नियुक्ती करणारा असेल. कोणाकोणाची वर्णी लागते ते बघत राहूया. नमस्कार.